राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी महाराष्ट्रातील महायुती सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवरती गंभीर स्वरूपाचे असे आरोप केलेले आहेत. आणि ते आरोप का केले आहे, तर या योजनेत भ्रष्टाचार झाला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. या योजनेमध्ये सुमारे ४,८०० कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा दावा त्यांनी आपल्या भाषणातून किंवा चर्चेतून केलेला आहे. या संदर्भात सरकारनं तातडीनं विशेष तपास पथक म्हणजेच SIT नेमून या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करावी अशी मागणी देखील केलेली आहे. दिल्लीत आयोजित पत्रकार परिषदेत सुळे यांनी हा घोटाळा उघडकीस आणत सरकारच्या कार्यपद्धतीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले. सुप्रिया सुळे यांनी सांगितलं की लाडकी बहीण योजनेतून 2 कोटी 38 लाख महिलांना लाभ देण्यात आलेला आहे. म्हणजेच राज्यातील जी जी काही एकूण संख्या आहे त्याबाबत त्यांनी नमूद केलं आहे. परंतु त्यापैकी 26 लाख महिला म्हणजे सुमारे 10% महिला या विधानसभा निवडणुकीनंतर अपात्र ठरल्या गेलेल्या आहेत. विशेष म्हणजे या योजनेत 14,298 पुरुषांनी फसव्या पद्धतीनं लाभ घेतल्याचं देखील समोर आलेलं आहे, ज्यामुळे राज्याच्या तिजोरीला 21.44 कोटी रुपयांचा देखील आर्थिक फटका बसलाय. थेट लाभार्थी हस्तांतरण म्हणजेच DBT प्रक्रियेत पारदर्शकतेचा देखील अभाव आहे. पुरुषांच्या खात्यावरती पैसे कसे गेले याचे उत्तर सरकारला द्यावे लागेल असे सुळे यांनी ठणकावलं आहे. तर सुळे यांनी प्रश्न उपस्थित केला आहे की जर आधार कार्ड, बँक तपशील आणि पुरावे सादर करणे बंधनकारक आहे, तर पुरुषांनी अर्ज भरले आणि ते सिस्टमने स्वीकारले कसे? डिजिटल इंडियाच्या तंत्रज्ञानात कशी अशी ही चूक आहे किंवा ती चूक कशा होऊ शकते किंवा कशा पद्धतीने झाली आहे? विधानसभा निवडणुकीच्या 3 महिने आधी ही योजना आणली गेलेली होती, परंतु त्यावेळी कोणालाही अपात्र का ठरवले गेलेले नाही? निवडणुकीनंतरच 26 लाख लाभार्थी अपात्र ठरतात, हे कुठेतरी संशयास्पद आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. तसंच त्यांनी असंही म्हटलंय की सरकारवर संपूर्ण कॅबिनेटला या संदर्भात जबाबदार ठरवलं जावं. हा घोटाळा छोटा नाहीये. शिक्षण, आरोग्य आणि इतर योजनांमध्ये कपात करून लाडकी बहीण योजनेसाठी आणि काही खात्यांचा निधी वर्ग करून हा निधी दिला गेलेला आहे. परंतु शेतकरी, कंत्राटदार आणि शिक्षकांच्या आत्महत्या वाढत आहेत. 2025च्या पहिल्या 3 महिन्यात 750 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आणि तसा तो अहवाल देखील आहे. कर्जमाफी झालेली नाही तरीही सरकार या योजनेत डांगोरा पेटत आहे अशी टीका देखील त्यांनी केली आहे. तसंच यामध्ये शेतकरी दर 3 तासाला किंवा एक शेतकरी आत्महत्या करतोय असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. तसंच त्यांनी या दरम्यान अशा प्रमुख 3 मागण्या केल्या सरकारकडे.
पहिली म्हणजे पाहिलं तर श्वेतपत्रिका, म्हणजेच जे या योजनेच्या म्हणजेच लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण व्यवहाराचा एक तपशील जनतेसमोर आणला जावा, श्वेतपत्रिका या संदर्भात काढली जावी, त्यानंतर सगळी माहिती समोर येईल. त्यानंतर या योजनेच्या माध्यमातून काय काय आर्थिक व्यवहार झाले त्या व्यवहारांचे स्वतंत्र असं ऑडिट करण्यात यावं. आणि तिसरी अशी मागणी आहे की या संपूर्ण प्रकरणाची SIT चौकशी लावावी आणि त्यानंतर या घोटाळ्यांची सखोल तपासणी करून दोषीवरती कारवाई करण्यात यावी. जर महाराष्ट्र सरकारने ही चौकशी केली नाही तर आम्ही संसदेत हा मुद्दा उपस्थित करू आणि केंद्र सरकारकडे तपासाची मागणी करू, असं देखील सुप्रिया सुळे यांनी जाहीर केलेलं आहे. महायुती सरकारमधील उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी या प्रकरणी निधी परत वसूल करण्याचं आणि दोषींवरती कठोर कारवाई करण्याचे देखील आश्वासन दिलेले आहे. परंतु तसं पाहिलं तर सरकार देखील यामध्ये कुठेतरी दोषी आहे असंच आढळून येत आहे किंवा यामध्ये भ्रष्टाचार झाला आहे असं सुप्रिया सुळे यांना यामध्ये सुचवायचं आहे. तसंच महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी देखील या संदर्भात माहिती दिलेली आहे आणि त्यांनी असं म्हटलंय की 26.34 लाख अपात्र लाभार्थ्यांचे लाभ जून 2025 पासून तात्पुरते बंद करण्यात आलेले असून 2.25 कोटी पात्र लाभार्थ्यांना जून 2025चा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. ladki bahin yojana 2024च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारनं जाहीर केलेली होती आणि त्याचा फायदा देखील सरकारला त्यावेळी झाला आणि मताधिक्य देखील मिळवलं, ज्यामुळे त्यांनी निवडणुकीत मोठा फायदा देखील मिळवला. मात्र आता या योजनेतील अन्यायकारकपणे सरकार अडचणीत सापडलेलं आहे. सुप्रिया सुळे यांनी या घोटाळ्याला भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याचा अपमान ठरवत सरकारच्या हेतूवरती कुठेतरी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे आणि त्यामुळे सुप्रिया सुळे यांनी असं म्हटलंय की ह्या सगळ्या गोष्टींची चौकशी करावी आणि योग्य माणसावरती किंवा यामध्ये जे कोणी इन्व्हॉल्व असेल त्यांच्यावरती, त्या दोषीवरती कारवाई करावी. मात्र आता सरकार खरोखरच जर डिजिटल इंडिया म्हणतंय आणि या डिजिटल इंडियाचं जर पुरुष लाभार्थ्यांना डॉक्युमेंटच्या आधारे ते जर लाभ घेत असतील तर याला काय म्हणायचं? सरकारची उदासीनता की सरकारचं फेल सिस्टम, याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.